नमस्कार, मी आर्या आणि आज आहे आपल्या थर्टी डेज चॅलेंजचा डे नाईन. तर आज आपण शिकणार आहोत प्रवासाबद्दलची दहा वाक्य. तर चला शिकूया.
आर्या, तुझं पहिलं वाक्य आहे, मला जवळचा बस स्टॉप कुठे आहे सांगू शकाल का?
Excuse me, can you tell me where is where the nearest bus stop is?
Okay. Gateway of इंडियाला पोहोचण्यासाठी कोणती बस जाऊ शकते?
Which bus should I take to reach Gateway of India?
Okay. Gateway of India इथून किती लांब आहे?
How far is the Gateway of India?
तिथे चालत जाण्यासाठी किती वेळ लागेल?
How long will it take to walk there?
सरळ जा आणि उजवीकडे वळा.
Go straight and turn right.
ते तिथेच आहे, ताज हॉटेलसमोर.
It's right there in front of Taj Hotel.
इथे जवळ चांगले हॉटेल कुठे आहे?
Where is a good hotel nearby?
हॉटेलमध्ये वायफाय आहे का?
Is Wi-Fi available in the hotel?
किती आहे?
What is the rent for the room? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डे टेनमध्ये. तोपर्यंत बाय.